बदलापूरला झालेल्या अमानवीय लाठीचार्जची चौकशी झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. कशाचा राग आला मुख्यमंत्री? केवळ लाडकी बहीण योजनेवरती एका भगिनींनी टीका केली, तो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला, लगेच तुम्ही लाठीचार्ज सुरू केला. सातत्याने कुठेही आंदोलन असलं की ज्याच्याकडून मिटणार नाही त्या मंत्र्याला तुम्ही तिथं पाठवता आणि तो मंत्री गेल्यावर मिटवायचं सोडून पेटवायचं सुरू होतं. मंत्री गेल्या गेल्या लाठीचार्ज सुरू होतो. राग कशाचा आलाय? लाडकी बहीण योजनेवरती टीका केली म्हणून राग आला, पण त्यांचा आक्रोश तुम्हाला दिसला नाही, त्यांचा उद्रेक तुम्हाला दिसला नाही. तुम्हाला सुद्धा लेकी आहेत, सगळ्यांनाच लेकी आहेत. एखाद्या लेकीसाठी लढा सुरू आहे, त्यात तुम्ही का सामील झाले नाही? मुख्यमंत्री म्हणून तुम्ही, गृहमंत्री म्हणून कुणी त्या ठिकाणी का गेलं नाही? काय संबंध होता त्या मंत्र्याचा? ते शिक्षण अधिकारी होते, ते शिक्षण मंत्री होते, ते शिक्षण त्या ठिकाणी गृहमंत्री होते, कोण होते त्यांना पाठवायला? आणि किती आंदोलनं त्यांनी मिटवले, तुम्ही सातत्याने त्यांना पुढे पाठवताय. गृहमंत्र्याची जबाबदारी होती, पण गृहमंत्री काही गेले नाही. या लाठीचार्जची चौकशी झाली पाहिजे. तुम्ही सहज लाठीचार्ज करता, कधी जिजाऊच्या लेकीवरती करता, कधी लेकींच्या आईवरती करता. लाडकी बहीण योजनेवरती टीका केली म्हणून राग आला, हेच कारण आहे लाठीचार्जचा, असा आमचा थेट आरोप आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना या लाठीचार्जचा निषेध करत आहे. चौकशी झाली पाहिजे आणि कॉन्स्टेबलचं त्याच्या खालच्या छोट्या पदांचं निलंबन करून चालणार नाही. का तुम्ही आयुक्तांचं त्या ठिकाणी निलंबन करत नाहीत? छोट्या छोट्या कारवाया करायच्या आणि प्रकरणं दडपण्याचे प्रयत्न करायचे. ही लाठीचार्ज का केली? केवळ लाडकी बहीण योजनेवरती टीका केली म्हणून. चांगल्या पद्धतीने हाताळता आला असतं, तुम्ही हाताळलं नाही. स्वतः गृहमंत्री गेले असते तर काय झालं असतं? दुर्दैव आहे, निंदनीय, असंवेदनशील व्यवस्थेचा पुन्हा एकदा निषेध करतो.